पुण्यामधून एक ब्रेकिंग न्यूज येते आहे. कुख्यात गुंड गजा मारणे याला पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. मुरलीधर मोहोळांच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्यामुळे पोलिसांनी कारवाई केली आहे. कालपासून पुणे पोलीस हे गजा मारणे याचा शोध घेत होते. फार्म हाऊसवरनं अखेर गजा मारणे याला अटक करण्यात आल्याची माहिती पुढे येते. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. पुण्यातनं प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्या सोबत आहेत. बालाजी, पुणे पोलीस कालपासून गजा मारणे याचा शोध घेत होते आणि अखेर आज फार्म हाऊसवरनं त्याला अटक झाली आहे. या एकूणच कारवाईविषयी काय माहिती?
पुणे पोलिसांना केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दम दिला होता किंवा इशारा दिला होता की अशा प्रकारे जर कोथरूडमध्ये पुण्यात होत असेल तर हे खपवून घेतलं झालं नाही.
हम्म
त्यानंतर मोठी कारवाई करण्यात आली, कारण मुरलीधर मोहोळ यांचा जो कार्यकर्ता आहे त्याला शिवजयंती दिवशी गजा मारणे टोळीने मारहाण केलेली होती. त्या चौघा जणांपैकी तिघा जणांना अटकही केली होती. मात्र या सगळ्यांचं संघटित गुन्हेगारी असल्याचं आजच पोलीस आयुक्तांनी म्हटलेलं होतं आणि त्याचा आम्ही तपास करत असल्याचं म्हटलेलं होतं. कालपासून सत्तेचाळीस ठिकाणी पुणे पोलीस सगळे गजा मारणेचा शोध घेत होते. आज अखेर एका फार्म हाऊस वरून त्याला अटक करण्यात आलेली आहे. आता सगळी प्रक्रिया जी आहे ती पोलीस करणार आहेत आणि त्यामुळे ज्या व्यक्तीला मारहाण झाली त्या मारहाणीचं स्वरूप आहे ते संघटित गुन्हेगारीचं असल्यानं गजा मारणेला अटक करण्यात आली आहे.
हम्म
गुरु.
बरं, धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.